बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथाकार श्री डी.डी.परीट लिखित एक कथा, भिडस्त. रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले असतील. मी झोपायची तयारी करीत होतो. सौभाग्यवती स्वयंपाकघर आवरत होत्या. एवढ्यात स्वयंपाकघरातले काम अर्धवट सोडून त्या सरळ माझ्या समोर आल्या. थोडंसं मी पण भांबावलो आणि प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. काय हो, मगाशी कदम सर का आले होते? काय नाही, सहज आले होते. मी इकडं तिकडं बघतच उत्तर दिलं. कधी न येणारे सहज बरे येतील आणि तुम्ही त्यांना मोजून बघा, सांभाळून घ्या असं का म्हटलं? हळू बोललेलं देखील ऐकू येतं म्हटलं. अजून माझे कान शाबूत आहेत. सौ थोड्या चढ्या आवाजातच बोलली. आता मात्र खरं कारण सांगितल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. चेहऱ्यावर थोडं उसणं हसू आणून म्हणालो, अरे हो, तुला सांगायचंच राहिलं. अगं काय झालं, कदम सरांच्या मेहुणीचं लग्न ठरलंय. आता अचानक त्यांच्याकडे तरी एवढे पैसे कुठले असणार? आता माणूस अडचणीत आहे म्हटल्यावर मला नाही म्हणता येईना. मग बँकेत माझ्या नावावर प्रकरण करून वीस हजार रुपये दिले. मी एका दमात खरं काय ते सांगितलं. काय, वीस हजार? सौ आश्चर्याने ओरडलीच. आता मात्र तुमची हद्द झाली. आत्तापर्यंत दिलेले पैसे तुम्हाला किती जणांनी परत केले ते सांगा. एक तर तुम्हाला कुणाला नाही म्हणायची सवय नाही आणि दिलेले पैसे परत मागायचं धाडसही नाही. उद्या आपण प्रवासाला जाणार आहोत याची तरी आठवण आहे ना मग? काय बाई करायचं, या तुमच्या भिडस्त स्वभावामुळे केव्हा तरी अंगावरची कपडे बी देऊन टाकशीला. काय नेम नाही तुमचा. असं म्हणत सौभाग्यवती रागा रागाने स्वयंपाकघरात शिरल्या. मी मात्र मनातल्या मनात हसलो, पण बायकोच्या शेवटच्या वाक्यानं थोडा अस्वस्थही झालो. खरंच तशी वेळ माझ्यावर येईल का या विचारातच झोप कधी लागली ते कळलं नाही. सकाळी सकाळी चिरपरिचित आवाजानं खटकन जागा झालो. अहो उठताय ना व? काय इथंच आंघोळ घालू? डोळे उघडून समोर पाहिले तर आमच्या सौभाग्यवती.
आता बघत बसू नका, बंबातलं पाणी तापलंय, पटकन आटपून घ्या, गाडी साडेआठला आहे. असं म्हणतच सौभाग्यवती माघारी वळल्या. चारच दिवसांपूर्वी आज साडेआठच्या गाडीने कोल्हापूर, तिथून पुणे, देहू, आळंदी असा तीर्थक्षेत्राचा बेत ठरला होता. दोन चार दिवसांचा दौरा होता. बायकोची दुसरी हाळी यायच्या अगोदरच मी माझं सारं अनेक आटोपलं. परवा शिवलेली रेमंडची सफारी अंगावर चढवली. रात्रीच सौनी भरून ठेवलेली प्रवासी बॅग बाहेरच्या सोप्यात आणून ठेवली. सौने आणून दिलेला चहाचा आस्वाद घेत होतो. इतक्यात सर आहेत काय असं विचारतच विजार शर्ट, डोक्यावर चुरगळलेली गांधी टोपी आणि खांद्यावर लाल चौकड्याचा मळकटलेला टॉवेल असलेली एक व्यक्ती आत आली. समोरच्याच रिकाम्या खुर्चीवर हसत हसतच स्थानापन्न झाली. मी मात्र त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहतच राहिलो. मला ओळखलं? त्याने मला विचारलं. नाही, मी आ वासून म्हणालो. नाही ओळखलं? आपण कोणीतरी फार मोठी आसामी असल्याच्या आविर्भावात त्याने मला विचारलं. अहो, मी जाधवाचा सातापा, मानेवाडीचा. आता तरी ओळखलं? मी नकारार्थी पुन्हा मान हलवली. अहो, असं काय करताय? बऱ्याच वेळा तुम्ही आमच्या मानेवाडीत फोटो काढायला आलासा की. तुम्ही विसरला असशीला, खरं मी नाही विसरलो. <laughs> आता ते राहू दे, आता मी तुमच्याकडे का आलतो ते सांगतो. असं म्हणून तो जरा पुढे सरकूनच बसला. आमच्या इंदूचा म्हणजे दादाच्या पोरगीचा साखरपुडा आहे, तेव्हा फोटो काढायला तुम्हीच यायला लागतंय होय. असं म्हणून त्यानं येण्याचा हेतू सांगितला. कधी आहे? मी विचारलं. कधी कवा, आजच हाय. तो जरा हरकूनच बोलला. त्याबरोबर स्वयंपाक खोलीतून भांड्याचा खडखडाट ऐकू आला. नाही, आज काय मी येऊ शकत नाही, दुसरं कोणतरी बघा. मी आत बघतच बोललो. छे छे, तुम्हीच यायला लागतंय, मी दादाला शबूत दिला आहे. आतून भांड्यांचा आवाज वाढला. अहो, मी येऊ शकत नाही, आम्ही जरा बाहेरगावी निघालोय. ही बघा, ही बघा बॅग. आत ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजात मी बोललो. नको नको, मी तुमच्या पाया पडतो, दादा मला फाडून खायलो. नुसतं तास दोन तासाचा अवधी काढा, तुमचं काम झालं की लगेच माघारी या. तो अगदी घायकुतीला येऊन बोलू लागला. त्याचा तो रडवेला चेहरा बघून काय निर्णय घ्यावा मला काही कळेच ना. दबक्या पावलाने मी स्वयंपाकघरात गेलो.
ते नव्ह. पाठमोऱ्या उभ्या असल्या सौनी मागे देखील वळून पाहिलं नाही. आपण असं करूया, बिचारा अगदी गयावया करायला लागलाय, एवढी ऑर्डर करून येतो आणि मग दुपारी जाऊया. वाटलंच वाटलंच तुम्ही खो घालणार. तुमचा स्वभावच भिडस्त, त्याला तुम्ही तरी काय करणार म्हणा. ठीक आहे, जावा जावा तुम्ही. खरं गावातून दुपारी दीडला एस टी आहे एवढं लक्षात ठेवा. सौची परवानगी घेऊन विजयी आविर्भावात बाहेर आलो. ठीक आहे, येतो मी. पाहुणे किती वाजता येणार आहेत? मी विचारलं. तसा सातापाचा चेहरा जरा खुलला. पाहुण्यासनी अकरा वाजेपर्यंत यायला सांगितलंय. उन्हाळ्याचं दिस आहेत, ते बी लवकरच येतील. होय, बारा वाजेपर्यंत साखरपुड्याचा कार्यक्रम आटपून घेऊया की, मग तर झालं. आता तुम्ही बी लई येळ लावू नकोसा, लवकरच बाहेर पडा. मी आता पुढच्या तयारीला लागतो. असं म्हणून साताप्पा लगोलग बाहेर पडला. मानेवाडी गावापासून तासाभराच्या अंतरावरचं गाव. तरी पण आपण लवकर गेलेलं बरं. उगाच पाहुण्यांनी फोटोवाल्यासाठी ताटकळत बसायला नको. म्हणून मी कपाटातली कॅमेऱ्याची बॅग बाहेर काढली. सर्व साहित्य बरोबर आहे की नाही ते पाहिलं. बॅग खांद्याला अडकवली. सोप्यात भिंतीला टेकून ठेवलेली सायकल घेऊन बाहेर काढू लागलो. सायकलीचं एक चाक उंबऱ्याच्या बाहेर, एक आत. माझ्या पायाची स्थिती तीच, एक आत एक बाहेर. एवढ्यात ऐकलं का असा आतून आवाज आला. गेली बरीच वर्षे मी तेच करतोय असं मनातल्या मनात म्हटलं. उगाच वेळ लावत बसू नका, लवकर बाहेर पडा. मी फक्त मानेनच होकार दिला आणि सायकल घेऊन बाहेर पडलो. सरवडे, कासार पुतळे, सावर्डे, ढेंगेवाडी, पंडेवाडी आणि मग मानेवाडी असा आमचा सायकल प्रवास सुरू झाला. कच्चा रस्ता, रस्त्यावरचे खाच खळगे चुकवत चुकवत मी सायकल रेमटीत होतो. त्यात मे महिना, उन्हाच्या झळा सोसवत नव्हत्या. घसारतीला सायकल सुसाट जात होती. खरं चढ लागला की चांगलाच दम लागत होता. सायकलवरून उतरल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. साठ्याचा माळ सोडला आणि रस्त्यावरच एक बारा तेरा वर्षाच्या पोरानं सायकल अडवली. मी सायकलवरून खाली उतरलो. त्याच्याकडं पाहिलं. उन्हानं घामाजला केविलवाना चेहरा, डोक्यावर कसलं तरी गठळ.
काय रे बाळा, काय पाहिजे? मी अगदी त्याला प्रेमळपणे विचारलं. मला काही नको, मी कासार पुतळ्याला निघालोय, असं म्हणत डोक्यावरचं गठडं त्यानं सायकलीच्या कॅरेजवर ठेवलं. मला न विचारताच त्याचा हा कारभार चालू होता. तरी पण मी त्याला विचारलं, कसलं गठुडं आहे रे? दुसरं काही नाही, वीस किलो साखर आहे, आत्ताच सरवड्याच्या संघातनं घेऊन आलोय, त्यानं खुलासा केला. अरे पण ते पडेल, मी काळजीच्या सुरात म्हणालो. अं पडते कशानं, मी दुरी आणली आहे की, असं म्हणत त्यानं खिशातली दोरी काढून सराईतपणे त्याने ते गठुडं कॅरेजवर बांधलं. तोपर्यंत मी नुसतं त्याच्याकडे बघतच राहिलो. हां चला आता, असं म्हणत सायकलीच्या नळीवर मला न विचारता बसला. पण तर मला काय बोलावं ते पण कळना. मग मीच विचार केला, उन्हा तानाचं पोर कुठं जाईल, करूया थोडी मदत. कासार पुतळे येईपर्यंत माझी मात्र चांगलीच दमछाक झाली. त्यात चढ उताराचा रस्ता, सायकलीवर वीस किलो साखरेचं गठुडं, साखर मालक तीस पस्तीस किलोचं आणि माझं पन्नास किलो. सायकलीने तरी किती सोसायचं. कासार पुतळं आलं. बाळराजे खाली उतरलं, साखरेचं गठुडं डोक्यावर घेतलं आणि बाळराजे काहीही न बोलता शेजारच्या गल्लीत चालू लागले. मला वाटलं बाळराजे चहा सरबतासाठी घरी बोलावतील आणि मला तरी कुठे वेळ आहे म्हणा. मी सायकलीवर ढेंग टाकली आणि पुढे चालू लागलो. एवढ्यात मागून त्याच बाळराजांचा आवाज आला, थांबा थांबा, अहो सर थांबा. बाळराजे डोक्यावर गठड्यासह पळत येत होते. मी म्हटलं, अरे राहू दे, आता आता चहा नको, सरबत नको, मला वेळ पण नाही. पण बाळराजे काय ऐकायला तयार नाहीत. ना इलाजानं मला सायकलवरून उतरावं लागलं. ते पळत पळत सायकलीजवळ आले आणि म्हणाले, कॅरेजला दुरी तशीच राहिली म्हणून ती घ्यायला आलोय, असं म्हणत सोडलेली दोरी हातात गुंडाळून न बोलताच माघारी वळले ते. मी मात्र त्याच्या पाठमुऱ्या आकृतीकडे बघतच राहिलो. कपाळावरचा घाम हातानेच टिपला आणि पुन्हा सायकलवरती ढेंग टाकली. कासारवाडा मागं टाकला आणि मागचं चाक रुसल्यासारखं वाटायला लागलं म्हणून सायकलवरून खाली उतरलो आणि चाकाची तपासणी केली आणि मटकन खालीच बसलो. मागचं चाक पंक्चर झालं होतं.
आता मागं जायचं का पुढं जायचं तेच कळेना. एवढ्यात समोरून येणाऱ्या एका व्यक्तीला सायकल दुकान कुठं आहे म्हणून विचारलं तर त्यानं सांगितल्याप्रमाणे चालत ढकलत सावर्ड्यात आलो आणि मग सायकलच्या दुकानाजवळ गेलो. नशीब दुकानदार जाग्यावर होता. पंक्चर काढलं. इथंच अकरा वाजले. त्यानंतर मानेवाडीत जायला साडे अकरा वाजून गेले. पत्ता विचारून साताप्पा जाधवाच्या घरापर्यंत पोचलो. घर हल्लीच्या वरच्या टोकाला. खालच्या टोकापासून वरच्या टोकापर्यंत सायकल चालवी चालवी ढकलीत न्यायची पाळी आली. बाहेरच्या बाजूला स्पीकर ओरडत होता, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. मी सायकल घराच्या भिताडाला टेकवली. खांद्यावरची कॅमेऱ्याची बॅग सावरत सावरत दोन पायऱ्या चढून घरात गेलो. पण आत सारं काही सामसूम शांत होतं. मला काही कळेना, आपण घर तर चुकलो नाही ना? एवढ्यात साताप्पाच बाहेरून आला. मला जरा बरं वाटलं. काय सर, किती वेळ? तुम्हाला अकराला यायला सांगितलेलं, साडे अकरा बारा वाजायला आलं तरी तुमचा पत्त्या नाही. दादानं मला फोडून काढलं. पट्ट्यानं दादाचा राग सगळा माझ्यावर काढायला सुरुवात केली. मी पण गयावया करत माझी तारांबळा सांगितली, पण गडी काय ऐकून घ्यायला तयार नाही. शेवटी मी शांतपणे म्हणालो, बरं मग मी आता आलोय ना, हो आता करूया सुरुवात. अहो नुसतं तुम्ही येऊन काय करायचं, पाहुणे या नको ते. साताप्पा थोडा वैतागूनच बोलला. म्हणजे पाहुणे अजून आले नाहीत? मी आश्चर्यानं विचारलं. तीच तर पंचायत झाली या, कव्वा ठावणं वाट बघायला लागला वाई, त्यात तुमचा बी लवकर पत्त्या नाही. बसा बसा आता, पाहुणे येतील आता. असं म्हणून साताप्पा आतल्या बाजूला गुडुप्प झाला. मी हुश्य करीत तिथल्याच एका खुर्चीवर टेकलो आणि त्याचवेळी भिंतीवरच्या घड्याळाने बाराचे ठोके द्यायला सुरुवात केली. त्याबरोबर माझेही ठोके वाढायला लागले. घरातले चिंताग्रस्त चेहरे आत बाहेर करत होते. माझी चिंता मोडल्यामुळं माझ्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. यातच अर्धा पाऊण तास झाला. मी अस्वस्थ व्हायला लागलो. भिंतीवरील घड्याळाचा काटा पुढे पुढे सरकत होता. घराकडला काटा किती पुढे सरकला असणार याची भीती मला वाटायला लागली. एवढ्यात दरवाजातूनच कोणीतरी ओरडलं, पाहुणा आलं, पाहुणा आलं. चटकन खुर्चीवरून उठलो आणि बाहेर जाऊन उभा राहिलो. गल्लीच्या खालच्या टोकाकडनं एक टेम्पो टुर टुर करीत वरती येऊन दारात थांबला. टेम्पोचं मागचं फळकाट खाली केलं. सगळं पाहुणं खाली उतरलं. तोवर पाण्याच्या बारड्या बाहेर आल्या होत्या.
आतल्या बाजूला बाहेरच्या सोप्यात घोंगडी जमकाना अंतरला. पाहुणं आत आलं. सरबताचे पेले बाहेर आले. मी दोन पाट मागून घेतलं आणि मग पुढची तयारी करू लागलो. तेवढ्यात आलेल्या पाहुण्यांच्यापैकी एका फेटेवाल्या पाहुण्याने मला थांबवलं. अहो गडबड का करायला लागलाय, जरा नवरा मुलगा येऊ दे की. म्हणजे तुमच्यासोबत नवरा मुलगा आला नाही? मी थोडं त्रासिक स्वरातच विचारलं. आमच्या बरोबरच आणणार होता खरं, तोच म्हणाला मित्राची फटफटी घेऊन येतो. मग मी म्हटलं पहिल्यांदा सासूरवाडला येणार तेव्हा येऊ द्यात म्हटलं दाबा जरा. फेटेवाला पाहुणा मिशीवर जरा हात फिरवतच बोलला. मला मात्र माझ्या ओठावर नसल्या मिशीवरचा घाम पुसायची पाळी आली. माझी अवस्था कीर्तनात अडकल्या घोंगड्यासारखी झाली. वाट बघून बघून आलेलं लोक पण जांभया देऊ लागलं. भिंतीवरच्या घड्याळानं दोन ठोकं दिले आणि दारातनं आवाज आला, आली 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 फटफट आली. त्याबरोबर सगळी मंडळी बाहेर गेली. त्यांच्याबरोबर मीही बाहेर गेलो. गल्लीच्या खालच्या टोकाकडनं फटफटवालं वर येत होतं. एकजण खाली उतरून हँडल धरून चालवत होता, दुसरा पाठीमागून दाबत होता. दोघंही धुळीनं माखलं होतं, घामानं भिजलं होतं. माझ्या शेजारीच उभ्या असल्या फेटेवाल्या पाहुण्याला मी विचारलं, यातला नवरा मुलगा कोणता? त्यो काय मागचा दाबत्याला. खरंच की हो, नवरा मुलगा पहिल्यांदा सासूरवाडला दाबातच यायला लागला आई. त्याबरोबर तोंडातील पिचकारी टाकायच्या निमित्तानं फेटेवाला पाहुणा माझ्यापासून बाजूला गेला. मी मात्र गालातल्या गालात हसलो. फटफट दारात येऊन थांबली. काय त्याच्या आईला गाडीनं लई दमिवलं. गाडी चालवणाऱ्यानं व्यथा मांडली. पण तुमच्यामुळं माझी कुंडली बिघडली हे आता तुम्हाला सांगून काय उपयोग, असं मनातल्या मनात म्हटलं आणि मी आत येऊन फोटोची तयारी करू लागलो. पुन्हा सरबताचे नवीन दोन पेले बाहेर आले. बाहेरचा सोपा पाहुण्याने खचाखच भरला. मुलीला बाहेर घेऊन येण्यासाठी मी आवाज दिला, पण बराच वेळ झाला तरी मुलगी काय बाहेर आली नाही. त्याऐवजी सातापाच बाहेर आला. मी विचारलं, काय झालं, मुलगी का बाहेर आली नाही? सातापा म्हणाला, ती टाचा घासायला लागली या. काय? मला धक्काच बसला. तसं नव्ह, नानी दगडावर. सातापा हसत हसत बोलला. आत्ता मात्र मला भलताच राग आला. तिला अगोदर बाहेर आणा, टाचा घासायची पाळी माझ्यावर आली आता. त्याबरोबर सातापा आत पळाला. थोड्या वेळात चार पाच करवली सोबत नवरी मुलगी बाहेर आली, पाटावर बसली.
साखरेनं भरलेलं ताट पुढ्यात ठेवलं. फोटो काढण्यासाठी म्हणून मी कॅमेरा सज्ज केला. त्याबरोबर एका पाहुण्यानं माझा हात धरला. मी म्हटलं, आता काय झालं? अहो, नवरा मुलगा आलेला आहे, त्याला दुसऱ्या पाटावर बसवा की. अरे हो, मी विसरलोच की. गडबडीमुळं माझी चूक लक्षात आली. ठीक आहे ठीक आहे, नवऱ्या मुलग्याला त्या पाटावर बसवा. नवऱ्या मुलग्याकडे बघून आवाज दिला. पण बराच वेळ झाला तरी नवरा मुलगा जागचा काय हलला नाही. मी विचारलं, काय अडचण हाय? काय नाही, कपडं धुळीनं घाण झाल्यात, बदलायची म्हणतोय. शेजारी बसला जोडीदार बोलला, ठीक आहे ठीक आहे, लवकर बदलायला सांगा. पण बराच वेळ झाला तरी गडी काय जागचा हलायला तयार नाही. नवरदेव जवळच बसल्या साताप्पाच्या कानात काहीतरी कुजबुजला. साताप्पानं मला आतल्या खोलीत बोलवलं. पण बराच वेळ साताप्पा बी काय बोलना. मग मीच विचारलं, काय म्हणतोय नवरदेव? आता बोलावं की न बोलावं अशा अवस्थेत घुटमळतच साताप्पा बोलला, सर, नवरदेवाला तुमचे कपडे आवडल्यात. काय? मी आश्चर्यानं ओरडलोच. आता म्हणून काय मी माझे कपडे देऊ म्हणतोस? मी चाचरतच विचारलं. लय उपकार होतील सर, तुम्ही तुम्ही नाही म्हणू नकोसा, मी तुमच्या पाया पडतो, नाहीतर पोरीचं लगीन मोडल. साताप्पा गयावया करीत म्हणाला. पण मी मात्र माझी कपडे घट्ट धरून कोपऱ्यात उभा होतो. थोड्या वेळाने आणखीन दोन चार गडी आत आलं. बळेबळेच त्यांनी माझ्या कपड्याला हात घातला. मला बी नाही म्हणता येईन आता. आणि थोड्याच वेळात माझी पूर्ण सफारी बाहेर गेली. थोड्या वेळानं बाहेरून आवाज आला, फोटोवाल्यांना बाहेर बोलवा. मी मात्र बनियन आणि अंडरवेअरवर मध्येच आतल्या बाजूला कोपऱ्यात उभा होतो. साताप्पानं माझ्याकडे बघितलं. खुट्टीवरचं कपड्याचं बोचकं खाली काढलं. बोचक्यातला एक लाल चौकड्याचा शर्ट माझ्या अंगावर भिरकिवला आणि परड्यात जेवण करणाऱ्या आचाराची कळकटलेली विजार आणून माझ्याकडे दिली. मी त्या कपड्यांकडे बघतच राहिलो. सर, आता लय बघित बसू नकोसा, लय उशीर झालाय. साताप्पानं बळेबळेच ती कपडं मला घालायला लावली. लाल चौकड्याचा हाफ शर्ट आणि छाताडावर नाडी बांधावी लागेल अशी विचार. विस्कटलेल्या केसांनी गळ्यात कॅमेरा अडकवून मी बाहेरच्या सोप्यात आलो.
माझं ते आगळं वेगळं रूप पाहून बाहेर थोडी खसखस पिकली. मी त्याच्याकडे दुर्लक्षच केलं. नवरदेव माझी सफारी घालून नवरी शेजारी दाबात बसला होता. साखर घालायला सुरुवात केली तसं पटपट मी फोटो घ्यायला सुरुवात केली. शेवटी नवरी मुलगीनं हातात पेढा घेऊन नवरदेवाच्या तोंडाजवळ हात धरला. उन्हाळ्याचा दिवस, पेढा वितळला होता, त्याचं थेंब खाली पडत होतं. पेढा खराब झाल्याचं वाईट वाटत नव्हतं, पण ते थेंब माझ्या पॅन्टवर पडत होतं याचं वाईट वाटत होतं. साखरपुड्याचा कार्यक्रम झाला. आलेलं पाहुणं जिलेबीवर तुटून पडलं. एवढ्यात एका मुलीनं आत फोटो काढायला बोलवलं. आत दोन पाट मांडून रांगोळी सजवलेली होती. त्या पाटावर नवरा मुलगी आणि नवरी मुलगी बसलेली होती. समोर जिलेबी ठेवलेली दोन जेवणाची ताटं सजवून ठेवली होती. पण माझं कशाकडेही लक्ष नव्हतं. दुपारचे चार वाजून गेले होते. मला फक्त संतापलेल्या सौचा चेहरा दिसत होता. अहो फोटो आला, कुठं लक्ष आहे, काढा की फोटो. मी कॅमेरा सज्ज केला. कॅमेऱ्यातून पाहू लागलो. नवऱ्या मुलग्यानं जिलेबीचं कडं नवरी मुलगीच्या तोंडासमोर धरलेलं होतं. कॅमेऱ्यातून बघता बघता सहज लक्ष समोरच्या दरवाजाकडे गेलं आणि मला धक्काच बसला. मला माझ्या डोळ्यावर विश्वासच बसेना. समोरच्या दरवाजातून आमचं सौभाग्य आत येत होतं. त्यांचं लक्ष माझी कपडे घातलेल्या नवरदेवाकडे गेलं आणि संतापलेल्या सौनी जिलेबी चारवत्याला त्याचा हात पकडला. माझी तर पाचावर धरण बसली. मला काय बोलावं ते कळच ना. त्या दोघांची नजरानजर झाली आणि विंचू झटकावा तसा सौनी त्याचा हात झटकला. फोटोवाला कुठं आहेत? सौन रागानं विचारलं. हे काय समोरच आहेत? नवरदेवाने बोट करून माझ्याकडे दाखवलं. माझा तो अवतार बघून सौला आपल्या डोळ्यावर विश्वास बसेना. तुम्ही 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 असं म्हणत ती माझ्याकडे पुढं पुढं सरकू लागली. मी मात्र घाबरून मागं मागं सरकत होतो. माझं दुर्दैव मागच्या बाजूला जनावरांचा गोठा होता. मागं सरकता सरकता त्या गोट्यात धाडकन पडलो. डोळं गच्च मिटलं आणि चिरपरिचित आवाज कानावर आला. आधी आधी डोळे उघडा आणि समोर बघा. मी भीत भीत डोळं उघडलं आणि पाहिलं, समोर सौभाग्यवती हसत हसत उभ्या होत्या. अहो, कॉटवरून खाली पडलात, असलं कसलं स्वप्न पडलं होतं? मी भांबावलेल्या अवस्थेत इकडं तिकडं पाहिलं तर खरंच मी आमच्याच घरी होतो. थोडं हिरमुसल्यासारखं वाटलं, पण मग सौभाग्यवती मात्र खळखळून हसत होत्या. मग मग मीही मनातल्या मनात खुदकन हसलो.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.